सर्वात प्रथम तुम्ही हा व्हिडिओ पहा. ह्या बाईचा तर मोबाईल चोरी गेला, तो चोर तर पळून गेला, आता हिच्याकडे तर काहीच पुरावा नाही. पण मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे, जरी तुमचा मोबाईल कुणी चोरून नेला किंवा हरवला तरी ते चोर परत तुमच्या घरी येऊन तुम्हाला मोबाईल देईल. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे. काय करायचं आहे? हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जेव्हा तुमचा मोबाईल कोणी चोरून नेईल, ते चोर सर्वात पहिले तुमचा मोबाईल बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा एरोप्लेन मोडमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल, पण तो तुमचा मोबाईल बंद पण करू शकणार नाही आणि एरोप्लेन मोडमध्ये सुद्धा टाकू शकणार नाही जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही सेटिंग केली तर. सर्वात प्रथम सेटिंग ओपन करा. त्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे require password to power off. त्यानंतर हे जे रिक्वायर पासवर्डची सेटिंग आहे त्याला ऑन करून टाका. त्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये आणखीन एक सेटिंग सर्च करायची आहे, नोटिफिकेशन अँड स्टेटस. त्यानंतर तुम्हाला हे जे लॉक स्क्रीन ऑप्शन आहे सिंपल त्याला ऑफ करायचं आहे. आता तो चोर तुमच्या मोबाईलला बिना लॉक खोलता स्विच ऑफ करू शकणार नाही आणि एरोप्लेन मोडमध्ये सुद्धा टाकू शकणार नाही. त्यानंतर तुम्हाला आणखीन एक सेटिंग सर्च करायची आहे, फाइंड माय डिव्हाइस. त्यावर क्लिक करून विदाउट नेटवर्कवर क्लिक करा. आता त्या चोराने तुमच्या मोबाईलमधले सिम कार्ड जरी काढले तरी तुम्ही तुमच्या मोबाईलला ट्रॅक करू शकता. जेव्हा ते चोर तुमचे सिम कार्ड काढून त्याचे सिम कार्ड टाकेल तेव्हा तुम्हाला एक नोटिफिकेशन मिळून जाईल. त्या नोटिफिकेशनमध्ये त्याचा तुम्हाला नंबर येईल. सिंपल तुम्हाला त्याच्यावर कॉल करायचा आहे आणि आपला मोबाईल मागून घ्यायचा आहे. आजचा हा व्हिडिओ मी खूप जास्त मेहनत करून बनवला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.